शाहूवाडी तालुक्यातील कुंभार समाजानं शिवाजी स्टेडियमला जागा उपलब्ध करून देऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. समाजानं मोठेपण जपलंय, त्यामुळे मलकापूर शहर आणि कुंभार समाजासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन आमदार विनय कोरे यांनी दिलं. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील एका कार्यक्रमात ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यातील उचत इथल्या कुंभार समाजाला वीट व्यवसाय करण्यासाठी पाण्याची कमतरता भासत होती. आमदार फंडातून विनय कोरे यांनी कुंभार समाजाला पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. येणाऱ्या काळात कुंभार समाजाला मोठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक घेण्यात येईल. मलकापूर नगरपालिकेनं कचरा डेपोवर चांगला प्रकल्प उभा केलाय. नगरपालिका प्रशासनाचं काम उत्कृष्ट असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, गोकुळचे संचालक करणसिंग गायकवाड, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, मुख्याधिकारी विद्या कदम, अमर खोत, सुरेश भोगटे, नथुराम कुंभार, सोनिया शेंडे, वनिता कुंभार, मंजुषा कुंभार यांच्यासह कुंभार समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.